हो राहुल सर, या नाही तर तुम्ही काय लय लांब लांब राहता.
अहो बरोबर, तुम्ही बसा तिकडे बसा. मी काय म्हणतो, ऐक ना,
गेलो होतो लाईट
ऐक ना, गाडी लागेल का तुला? किती चालेल?
हो, स्कूटी आहे का कोणाची स्कूटी?
किती मिनिटं राहिले? प्रचंड प्रतिसाद आहे आर टी ओच्या या आपल्या कॅम्पला. इथे पिंपळगाव बसवंतमध्ये सगळे लोक, सामान्य लोक आलेले आहेत आणि सामान्य लोकांना पैसे वाचल्याचं खूप अप्रूप वाटतंय, पण तसं काहीच नाही, त्याच्यात रॉकेट सायन्स काही नाही. ॲक्च्युअली त्यांचाच अधिकार आहे, त्यांनाच आठवण करून देऊन राहिलो. मग त्यांनाच असं वाटू राहिलं, अरे हे घर माझं होतं, सातबाऱ्यावर माझं नाव नव्हतं, फक्त सातबाऱ्यावर नाव टाकून देऊन राहिलो, काहीच करत नाही. अधिकार आहे, तो अधिकार काही मिळत तो मिळून देण्याचं काम निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे करते. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.